AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत विशेषतः मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबाबत मुख्यमंत्र्यांनी आढावा घेतला आहे. योजनांचा आढावा घेतल्यानंतर आमच्या लक्षात आलं की चांगला प्रतिसाद मिळत आहे. उद्योग समितीची बैठक आज पार पडली. किती हजार कोटीचे प्रकल्प महाराष्ट्रात आले आहेत, किती रोजगार मिळणार आहेत याबाबत उद्या सविस्तर पत्रकार परिषद घेणार आहे. महाविकास आघाडी काही बोलणार नाही, त्यांना फक्त राजकारण करायचे आहे. मराठा आरक्षण ओबीसीमधून द्यायला हवं की नको याबाबत हो की नाही उत्तर द्यावं. सावरकर यांच्याविषयी राहुल गांधी बोलतात त्यावेळी ठाकरे गटाचे कोणी बोलत नाही, हे दुर्दैव आहे. सावरकर यांच्यावर हीन दर्जाची टीका केली त्या काँग्रेससोबत ठाकरे गट भविष्यात राहणार आहे का हे सांगावे.
आजच्या कॅबिनेटमध्ये सगळे विविध विभागांना जे रेकमेंड केलेले विषय होते, जे जनहिताचेच आहेत, त्याच्यावर सांगोपांग चर्चा झाली. विशेषतः मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याचा देखील आढावा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी घेतला. आतापर्यंत ऑनलाईन एक कोटी एकोणतीस लाख एवढ्या भगिनींची नोंदणी झालेली आहे. युवा कार्यशाळा जी आमची योजना आहे त्याचा देखील आम्ही आढावा घेतला आणि मला असं वाटतं की दोन्ही योजनांचा आढावा घेतल्यानंतर आमच्या असं लक्षात आलेलं आहे की अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद या योजनांना मिळालेला आहे आणि या योजनांमुळे नक्कीच आर्थिक स्तर या सगळ्या घटकांचा वाढणार आहे.
सर, आज मिटकरींवरती हल्ला झालेला आहे. मनसेच्या मनसेच्या लोकांनी उद्योग समितीचे
आज आमची कॅबिनेट सब कमिटीची बैठक झाली. या कॅबिनेट सब कमिटीमध्ये अनेक उद्योजकांना जो इन्सेंटिव्ह द्यायचा होता किंवा बेनिफिट्स द्यायचे होते त्याच्यावर माननीय एकनाथजी शिंदेसाहेब, माननीय देवेंद्रजी, अजितदादा, उद्योगमंत्री म्हणून मी असेन, आमच्या सगळ्या समितीची सांगोपांग चर्चा झालेली आहे. उद्या या संदर्भात मी स्वतः पत्रकार परिषद घेणार आहे, प्रेस कॉन्फरन्स घेणार आहे आणि नक्की आजच्या कॅबिनेट सब कमिटीमध्ये किती हजार कोटीचे प्रकल्प हे महाराष्ट्रामध्ये आलेले आहेत आणि किती हजार बेरोजगार तरुण आणि तरुणींना रोजगार मिळणार आहे आणि भविष्यातल्या महिन्याभरामध्ये अजून किती प्रोजेक्ट हे पाईपलाईनमध्ये आहेत याची सविस्तर पत्रकार परिषद मी उद्या घेणार आहे.
सर, मिटकरींवरती हल्ला झालेला आहे, मनसेकडून हल्ला करणार, कसं बघताय हल्ला?
मला असं वाटतं की राजकीय टीका टिप्पणी आणि त्याच्यानंतर अशा पद्धतीचे हल्ले होणं हे दुर्दैव आहे. परंतु हल्ला झालाय त्याचं समर्थन कोणी करत नाही, त्याचा मी देखील जाहीरपणाने निषेध करतो.
परंतु मला राजकारणातल्या सगळे जो योजना है वो सक्सेस है.
आज जिस तरीके से मिटकरी पर हमला हुआ, उसको आप कैसे देखते हैं?
नहीं, उसका मैं जाहिर निषेध करता हूं और राजनीति में बोलना ये भी व्यक्ति स्वतंत्र है, लेकिन कैसे बोलना चाहिए इसका भी अभी ट्रेनिंग कई लोगों को लेना चाहिए. साढ़े नौ बजे से जो बदनामी और टीका शुरू हो जाती है, उसका ही आदर्श बहुत लोगों ने लिया है. जो हमला हुआ है वो निषेधार्थ है और उसका मैं निषेध करता हूं.
संजय राउत जी ने कहा है संजय राउत जी ने कहा है कि अजित पवार भेस बदलकर अमित शाह को मिलने के लिए गए थे, उसके बारे में क्या कहना चाहेंगे?
आज उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे ने आज
नहीं, हर दिन में हमारे जो तीन नेता है उसमें शिंदे साहब है, देवेंद्र जी है और अजीत दादा है. उनके ऊपर हर दिन में एक बार टीका करना अभी उनका धंधा बन गया है. इसलिए आज के दिन की अजीत दादा के ऊपर की वो टीका है.
आज आज उद्धव ठाकरे ने जिस तरीके से मराठा नेताओं के साथ मीटिंग की, मीटिंग के बाद उन्होंने कहा कि अगर मराठा आरक्षण मिलता है तो वो सरकार के साथ खड़े हैं. लेकिन अब कुछ लोग सवाल खड़ा कर रहे हैं कि जरांगे पाटिल जिस तरीके की मांग कर रहे हैं कि ओबीसी में से दे, उस पर उद्धव ठाकरे चुप हैं.
मेरा भी सवाल वही है कि मराठा समाज को ओबीसी से आरक्षण देना चाहिए, यस और नो, इसका लिखित स्वरूप से आंसर, जवाब उनको देना पड़ेगा, क्योंकि अभी विधानसभा की निवडणूक, इलेक्शन आगे देखकर ओबीसी भी हमारे हैं और मराठा समाज भी हमारा है, ये दिखाने की जरूरत नहीं है. जो जरांगे पाटिल ने, मनोज जी ने सवाल पूछा है, उसका जवाब देना क्रमप्राप्त है. हमने पहले ही बोला है कि मराठा आरक्षण टिकने वाला हमको देना है और जो हमारे ओबीसी बांधव है उनका कुछ भी हमको कम नहीं करना है. जैसी हमारी भूमिका है वैसे उबाठा की भूमिका मराठा समाज को आरक्षण ओबीसी से देना है, है या नहीं, यही बताना चाहिए.
सामंत साहब, योगी सरकार ने लव जिहाद विरोधी कानून लाया. महाराष्ट्र में भी रायगढ़ में घटना घटी है और ऐसी कई सारी घटना है और हिंदुत्ववादी संगठन लगातार ये मांग कर रहे हैं. आप शिवसेना हिंदुत्ववादी पार्टी है, नहीं, पार्टी के नेता है, आपकी क्या राय है?
नहीं, ये अधिकार ये अधिकार मेरे ख्याल से नहीं, ये अधिकार जो है, नहीं, जो इंसिडेंट दो तीन दिन पहले उरण में हुआ है वो निषेधार्थ है. कड़ी सी कड़ी सजा जो आरोपी है उनको होनी चाहिए.
शिवसेना हिंदुत्ववादी पार्टी है, नहीं, पार्टी के नेता है, आपकी क्या राय है?
नहीं, ये अधिकार ये अधिकार मेरे ख्याल से नहीं, ये अधिकार जो है, नहीं, जो इंसिडेंट दो तीन दिन पहले उरण में हुआ है वो निषेधार्थ है. कड़ी सी कड़ी सजा जो आरोपी है उनको होनी चाहिए और यही सरकार का प्रयास है. लेकिन उसके बारे में जो रूल्स एंड रेगुलेशंस बनाने हैं वो अधिकार गृह मंत्रालय का है और वो अच्छी तरह से लेगी.
सर, मराठी जरांगे पाटलांनी जी भूमिका घेतलेली आहे ओबीसीतनं देण्याची, त्याबद्दल मात्र ठाकरे गट किंवा महाविकास आघाडीकडनं काय बोललं जातं?
पार्टी पार्टी
नाही, महाविकास आघाडीकडनं हे बोललंच जाणार नाही, कारण राजकारणासाठी मनोजजींच्या आणि हाके साहेबांच्या आंदोलनाचा त्यांना वापर करायचा आहे. म्हणून पहिल्या दिवसापासून आमची ही भूमिका आहे की मराठा आरक्षण हे ओबीसीतनं दिलं गेलं पाहिजे, होय की नाही ह्याच्यावर फक्त बोलावं. आम्ही पाठिंबा देणार, आमचे खासदार पाठिंबा देतील, आमचे आमदार पाठिंबा देतील. मराठा समाजासाठी बोलताना त्यांच्या बाजूनं बोलायचं, ओबीसी समाजाच्या संदर्भात बोलताना त्यांच्या बाजूनं बोलायचं आणि स्वतःची राजकीय पोळी बाजूने घेण्याचा हा धंदा आहे. मला असं वाटतं की याबाबत भूमिका महाविकास आघाडीची स्पष्ट असणं गरजेचं आहे. परवाच आपण महाविकास आघाडीच्या एका ज्येष्ठ नेत्यांची देखील आपण पत्रकार परिषद बघितली, त्यांनी देखील ओबीसीतनं आरक्षण द्यावं की नाही याच्यावर कुठेही ठाम भूमिका घेतलेली नाही. याचा अर्थ फक्त विधानसभेची निवडणूक आहे म्हणून दोन्ही समाजांमध्ये वाद लावायचा, दोन्ही समाजांचा फायदा मतदानासाठी घ्यायचा, हा एकमेव कार्यक्रम त्यांनी सुरू केलेला आहे.
महायुतीच्या प्रचारामध्ये सावरकर हा मुद्दा पुढे असणार का सर? सावरकर हा मुद्दा, कारण की असं बोललं जातं बीजेपीच्या येणाऱ्या काळामध्ये सावरकर हा मुद्दा महत्वाचा असणार आहे.
तर एक महत्वाची गोष्ट त्याच्यामध्ये आहे की ज्या वंदनीय बाळासाहेबांनी स्वातंत्र्यवीर सावरकरांना भारतरत्न द्या ही मागणी केली, त्या स्वातंत्र्यवीर सावरकरांवर ज्यावेळी काँग्रेसचे नेते बोलले ते वंदनीय बाळासाहेबांनी चपलेनं मारण्याचं आंदोलन घेतलं. त्याच सावरकरांबद्दल काँग्रेसचे नेते राहुल गांधी ज्यावेळी बोलतात त्यावेळी उबाठातलं कोणच बोलत नाही. हे आमचं दुर्दैव नाही, हे अख्ख्या स्वातंत्र्यवीर सावरकर प्रेमींचं दुर्दैव आहे, महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. त्याच्यामुळं प्रचाराचे मुद्दे काय असावेत किंवा काही नसावेत याच्यावर अजून चर्चा व्हायची आहे. परंतु भारतरत्न आपले स्वातंत्र्यवीर विदा सावरकर हे पूर्वी देखील आम्हाला आदरणीय होते, आता देखील आहेत, भविष्यात देखील राहणार आहेत. परंतु ज्यांनी सावरकरांवर, स्वातंत्र्यवीर सावरकरांवर जहाल टीका केली, हीन दर्जाची टीका केली, या काँग्रेसबरोबर उबाठा भविष्यामध्ये राहणार आहे की नाही हे त्यांनी ठरवावं.
सामंत साहब, सामंत साहब, हे थांब जरा.
त्या आनंदाचीच गोष्ट आहे ना. स्वातंत्र्यवीर सावरकरांना भारतरत्न द्या ही मागणी करणं ही कुठेही अयोग्य आहे असं मी म्हटलेलं नाही. परंतु त्याचबरोबर याच महाराष्ट्रामध्ये काँग्रेसचे नेते राहुल गांधींनी येऊन स्वातंत्र्यवीर सावरकरांवर, विदा सावरकरांवर जी टीका केलेली होती त्या टीकेनंतर उबाठाची त्यांच्याबद्दलची भूमिका काय आहे हे अजून स्पष्ट झालेली नाही. ज्या वंदनीय बाळासाहेबांनी स्वातंत्र्यवीर सावरकरांना भारतरत्न द्या ही पहिल्यांदा मागणी केली, त्यांच्या मनातला आदर उबाठानं टिकवलाय की नाही शिवसेनेनं, हे देखील आत्मचिंतनाची बाब आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ.
संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.